एक कॅनॉल आहे, त्या कॅनॉलमध्ये एक मृतदेह सापडतो आणि नंतर याचा तपास सुरू होतो. एक सस्पेन्स आणि थ्रिलर चित्रपटासारखी कहाणी समोर येते. याच्यामध्ये ग्लॅमर आहे, त्यानंतर प्रसिद्धी आहे, पैसा आहे, तंत्रमंत्र आहे, ब्लॅकमेलिंग आहे, सगळं सगळं आहे आणि याच्यामध्ये खुन्याला जन्मठेपेची शिक्षासुद्धा सुनावलेली आहे. आणि ही आहे अत्यंत बोल्ड आणि बिनधास्त असणारी मॉडेल आंचल यादव हिच्या हत्याकांडाची कहाणी. तारीख आहे सव्वीस मार्च दोन हजार एकोणीस. राज्य होतं छत्तीसगड, बालोद जिल्हा आहे, त्या ठिकाणचं गुरूर पोलीस ठाणं आहे आणि त्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणारं गाव आहे धनापुरी. तर या भागातून गगरेल कालवा हा गंगरेल कालवा जो आहे तो त्या ठिकाणी जातो आहे. तर त्या काठावरती एका तरुणीची डेड बॉडी पडलेली होती. जवळच्या पोलिसांना मग याची माहिती देण्यात आलेली आहे. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले तर या ठिकाणी एक तरुणी आहे, तिनं सलवार घातलेली होती, अंगावरती चाकूचे निशाण होते आणि तिची बॉडी जी आहे ती सुतळीनं बांधलेली होती आणि त्या बॉडीला दगडसुद्धा बांधलेला होता. आता प्रथमदर्शनी असं वाटत होतं की अगोदर तिची चाकूनं हत्या केली, हत्या केल्यानंतर तिला बांधलं, तिच्या शरीराला दगड बांधला आणि त्यानंतर ती कालव्यामध्ये टाकून दिली, म्हणजे ती बॉडी कोणाला सापडू नये. पण नंतर ती बॉडी फुगली किंवा नंतर ती बॉडीवरती आलेली होती आणि त्यानंतर आता पोलीस तिथं आले, पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतली, पंचनामा वगैरे केलेला आहे, मृतदेहाचे फोटो काढलेले आहेत आणि ते सगळीकडे म्हणजे सगळ्या ठाण्यांना वगैरे पोलीस ठाण्यांना पाठवलेले आहेत आणि तपास सुरू होतो. आता यावेळेस सोशल मीडियाचा सुद्धा पोलिसांनी वापर केलेला होता. आता ती जी तरुणी आहे तर त्या तरुणीच्या हातावरती एक टॅटू होता आणि त्या टॅटूचा पण फोटो त्यांनी टाकलेला होता आणि तशाच पद्धतीचा एक फोटो ज्यावेळेस अधिक तपास केला त्यावेळेस तशाच पद्धतीचा एक फोटो किंवा तशाच पद्धतीचा एक टॅटो एका तरुण मॉडेलच्या फेसबुकवरती सापडलेला किंवा सोशल मीडियावरती सापडलेला होता आणि त्याच टॅटूवरून या तरुणीची ओळख पटलेली होती. ती होती एक मॉडेल आंचल यादव. आता ही आंचल यादव कोण होती? आता ज्यावेळेस पोलिसांनी तपासकर्त्यांनी तिची माहिती काढायला सुरुवात केली तर छत्तर छत्तीसगड आहे, त्या छत्तीसगडमधील धमतरी हा भाग आहे, त्या ठिकाणी ती राहणारी होती किंवा त्या ठिकाणी ती जन्माला आलेली होती आणि मॉडेलिंगसाठी ती रायपूरमध्ये राहत होती. आता त्यामुळे मग आता तिच्याबद्दलची माहिती काढली, त्यानंतर पोलीस तिच्या घरी पोहोचले. घरी पोहोचले तर घरी तिचा एक लहान भाऊ होता आणि ती, ती त्याची आई होती. भावाचं नाव आहे सिद्धार्थ यादव आणि आईचं नाव आहे ममता यादव. आता त्यांची चौकशी सुरू झाली. पंचवीस मार्च रोजी दुपारी आंचलला फोन आला होता आणि त्यानंतर ती घराच्या बाहेर पडली होती आणि नंतर ती परत आलेली नाही आणि त्यानंतर तिचीच बॉडी समोर आलेली आहे अशा पद्धतीनं घरच्यांनी सांगितलेलं होतं. मग आता प्रश्न होता की तिची हत्या कोणी केली होती, तिला कुणाचा फोन आलेला होता आणि हत्या कोणी केली, का केली, कशी केली वगैरे वगैरे वगैरे. आता या सगळ्याची पार्श्वभूमी नक्की काय होती याचा तपास चाललेला होता. पण ही तरुणी नक्की कोण होती आणि त्या तरुणीची पार्श्वभूमी काय होती? तर एका लहान गावामध्ये ती जन्माला आली होती. घरामध्ये भाऊ होता, आई होती आणि ही आंचल जी आहे ती दिसायला देखणी होती, सर्वांच्या नजरेत भरेल अशा पद्धतीची होती. आता ती लहानाची मोठी होत होती, तरुणपणाच्या रस्त्यावरती आलेली होती आणि अनेकांच्या नजरा तिच्यावरती खेळलेल्या होत्या, अनेकांबरोबर तिची मैत्री झालेली होती आणि आता तिला असं वाटत होतं की आपण एवढे आकर्षक आहोत तर आपण मॉडेलिंग केलं पाहिजे वगैरे वगैरे. आणि त्यानंतर ती रायपूरला गेलेली होती आणि अनेक पैसेवाली मंडळी जी आहेत त्यांच्याबरोबर हिची जवळीक होती आणि ती अत्यंत आनंदाने आणि स्वतःच्या मनाप्रमाणे आयुष्य जगत होती. आणि त्या काळामध्ये काही प्रकरणं समोर आली होती. याच्यातलं एक पहिलं प्रकरण होतं, या आंचलनं जगदलपूर भाग जो आहे त्या भागामधील एका व्यक्तीकडून पैसे घेतले होते आणि त्याला धमतरी या ठिकाणचं तिचं घर जे आहे ते घर विकलेलं होतं. आणि नंतर म्हणजे त्याच्याकडून पैसे घेतले, नंतर त्याला घर विकलं, पण नंतर त्याला घर पण दिलं नाही आणि पैसे पण दिले नाही आणि त्याच्यामुळे मग त्यानं कोर्टामध्ये केस केली आणि याची सुनावणी चाललेली होती. आणि त्याच सुनावणीसाठी आंचल पंचवीस मार्चला आलेली होती, धमतरीला आलेली होती आणि त्यानंतर तिथून ती गायब झालेली होती. हे एक प्रकरण. आता दुसऱ्या काही बाबी समोर आल्या होत्या. याच्यामध्ये पोलिसांनी रायपूरमधील आंचल यादवच्या घराची झडती घेतली तर तिच्या घरामध्ये म्हणजे तिच्या रूममध्ये काही व्ही I P लोकांच्याबद्दलचे माहिती समोर आलेली होती. खोलीमधून तिच्या एक हार्ड एक हार्ड डिस्क मिळालेली होती, सिम मिळालेले होते, काही पेन ड्राईव्ह सापडले होते आणि काही पैसेवाली मंडळी असतात हौशे नवशे, तर त्या मंडळींच्याकडे त्या मंडळींचे काही अश्लील व्हिडिओ वगैरे तिच्याकडे सेव्ह होते आणि या अगोदरसुद्धा तिनं अनेकांना ब्लॅकमेल केलेलं समोर आलेलं होतं. आणि साधारणपणे दोन हजार चौदामध्ये वन विभागाचे रेंजर उदयसिंह ठाकूर यांनी आंचलच्या विरोधामध्ये ब्लॅकमेलिंगची तक्रार दाखल केली होती. लग्नासाठी ती सतत दबाव टाकते आहे आणि लग्नाला नकार दिला त्याच्यामुळे तिनं ब्लॅकमेलिंग सुरू केलेलं होतं. आणि आंचलनं मग वनरक्षकाचा एक खाजगी व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड केलेला होता आणि तो व्हिडिओ व्हायरल करण्याची आणि अत्याचाराची केस टाकण्याची धमकी ती देत होती. आणि हा व्हिडिओ जर डिलीट करायचा असेल तर तुम्ही मला पाच कोटी रुपये द्या असं ती त्याला सांगत होती आणि त्यामुळे त्या अधिकाऱ्याने तिच्या विरोधात तक्रार दाखल केली होती आणि त्यामुळे हिला जेलमध्ये जायला लागलं होतं. तर अशा पद्धतीचे ह्या आंचलचे कारनामे समोर आले होते. आणि त्याचबरोबर ती तिच्या मोबाईलमध्ये कॉल डिटेल ज्यावेळेस तपासले त्यावेळेस अनेक मोठमोठे मासे तिच्या संपर्कामध्ये होते, अनेक राजकीय पुढारी किंवा अधिकारी वगैरे तिच्याशी घनिष्ठ मैत्री होती. आणि बाकी तिच्या मोबाईलवरून जवळजवळ रोज दिवसाला आठशे कॉल तिला येत होते. एवढी ती सेलिब्रिटी होती किंवा एवढी तिची प्रसिद्धी होती असं मा अशी माहिती समोर येते. आता ह्या सगळ्यांमध्ये अशी पण माहिती समोर आली की तिनं लोकांना संमोहित करण्यासाठी संमोहनशास्त्र शिकवा शिकवायला म्हणजे शिकायला सुरुवात केली होती आणि याच्यासाठी तिनं एका पश्चिम बंगालमधला तांत्रिक आहे त्या तांत्रिकाला पंचवीस लाख रुपये दिले होते. आणि नंतर आता ती त्याच्याकडून ती शिकत होती, पण नंतर ती शिकली नाही शिकली, पण नंतर तिची हत्या झालेली होती. आता या सगळ्यावरून तिला नक्की कोणी मारलं असेल, कारण तिचे कारनामे असे होते की अनेक लोकांवरती संशय यावा अशा पद्धतीने आणि संशयितांची संख्या वाढायला लागलेली होती. जसं जसं तपास पुढे जाईल तसे तसे अनेक प्रकरणं समोर येत होते आणि त्यामुळे आता पहिला संशय होता तो ब्लॅकमेलिंग केले त्यांचा, म्हणजे ज्यां हिने ज्यांना त्रास दिला होता, ज्यांना आयुष्यामधून उठवलेलं होतं, त्यांच्याकडून करोडो रुपये उकळलेले होते, त्या सगळ्यांची चौकशी सुरू झाली होती. दुसऱ्या बाजूला हे तंत्रमंत्र करणारे जे होते तर त्याच्यामधून हिची काय हत्या वगैरे झाली का याचा सुद्धा तपास चाललेला होता. त्याचबरोबर ती सोशल मीडियावरती हिच्याबद्दल अत्यंत वाईट वाईट कमेंट येत होत्या आणि त्यामुळे त्याचीसुद्धा माहिती पोलीस घेत होते. त्याचबरोबर हिच्याकडे पैसा होता, महागडे फोन होते, आलिशान म्हणजे दागिने होते, आलिशान घड्याळं होती, ब्रँडेड कपडे होते, सगळं काही म्हणजे प्रचंड पैसा होता हिच्याकडे. त्यामुळे कदाचित पैशासाठी का होईना कुणी हिला मारलं का, तर अशा पद्धतीने सगळा तपास चाललेला होता. पण लीड काय मिळत नव्हतं, पुरावे काही सापडत नव्हते. सगळ्या बाजूने तपास केला तरीसुद्धा हात खाली होते. आणि यावेळेस तपास करताना अजून एक माहिती समजली की आंचल आणि तिचा भाऊ यांच्यामध्ये सुद्धा भांडण होतं, पण ही गोष्ट या मंडळींनी लपवून ठेवली होती. हे जर सुरुवातीला सांगितलं असतं तर कदाचित जास्त संशय वाटला नसता, पण आता मात्र पोलिसांना संशय आला की भावा बहिणीमध्ये प्रचंड भांडण होतं आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्यांच्याकडे पण चौकशी करायला सुरुवात केली. त्यावेळेस मग त्यांनी सांगितलं की तिला फोन आला होता, नंतर ती गेली, नंतर ती माघारी आलेली नाही. यावेळेस पोलिसांनी याचं क्रॉस चेक केलं की तिला तिला नक्की फोन कोणाचा आला होता, किती वाजता आला होता आणि ती गेली का वगैरे वगैरे. तर असं समजलं की ती घरातनं बाहेर गेलेली नव्हती. मग जर ती घरातनं बाहेरच गेली नव्हती तर भाऊ खोटं का सांगतोय? आणि त्यामुळे मग पोलिसांनी त्याला आत घेतला आणि त्यानंतर मग त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि या सगळ्या हत्याकांडाचा उलगडा झालेला होता. आता आत्तापर्यंत जी माहिती पुढं आली होती त्यावरून आंचलचं जीवन कशा पद्धतीचं होतं हे आपल्या समोर येतं. म्हणजे पैसा, ब्लॅकमेलिंग वगैरे वगैरे हे सगळं होतंच, पण तिचे तिच्या घरच्यांबरोबर सुद्धा संबंध ठीक नव्हते. आई आणि भावांबरोबर सुद्धा ती नीट वागत नव्हती आणि तिच्या हे जे बा बाहेर ज्या पद्धतीनं ती वागते त्या गोष्टीला भाऊ विरोध करत होता. आणि एवढं असताना सुद्धा म्हणजे आता ती आई मुलीला समजावून सांगत होती की तुझं लग्न करायचं आहे, तुझ्या भावाचं लग्न करायचं आहे, त्याच्यामुळे तू अशी वागू नको. कसं आहे, पैसा जरी असला तरी शेवटी बाहेरची लोकं विचार करतात, बाहेरच्या लोकांच्या समोर आपले ना नाव कमी होतं, इज्जत जाते, त्यापेक्षा तू अशा पद्धतीने कोणाला ब्लॅकमेल करणं वगैरे असं ते करू नको वगैरे हे सगळं घरात व्हायचं. भाऊ पण विरोध करत होता, पण ती काय घरच्यांना किंमत देत नव्हती आणि म्हणजे अक्षरशः भावाला कुत्र्याची किंमत देत नव्हती. तिने एक कुत्रा पाळला होता, तिनं त्या कुत्र्याचं नाव ठेवलं होतं जिमी आणि ती आपल्या भावाला सुद्धा जिमी म्हणायची, म्हणजे भावाचं नाव तिनं कुत्र्याला ठेवलेलं होतं.
आता तारीख होती पंचवीस मार्च दोन हजार एकोणीस. आता या दिवशी आंचल घरी आली होती आणि तिनं घर जे विकलं होतं आणि ते पैसे वगैरे दिले नव्हते, घर पण दिलेलं नव्हतं, तर त्याची केस जी आहे त्याची सुनावणी चालली होती. दुसऱ्या दिवशी तिला जायचं होतं आणि घरी येताना तिनं तिच्याबरोबर तिचे चार पाळीव कुत्रे होते ते सुद्धा आणलेले होते. त्याच्यामधला एक होता जिमी, म्हणजे भावाच्या नावावरून ठेवलेलं नाव. तर आता हे चार कुत्रे घेऊन ती त्या ठिकाणी आली होती. आता हे चार कुत्रे अत्यंत महागडे होते, म्हणजे जवळजवळ एक लाख ऐंशी हजार रुपयाला ते कुत्रे त्यांनी खरेदी किती खरेदी केलेले होते. असो, आता ते कुत्रे घरी आले, त्याच्यानंतर आता त्या कुत्र्यांना खाण्यासाठी काहीतरी चिकन मटन पाहिजे होतं. त्यामुळे मग आता असे भाऊ जो आहे तो त्या कुत्र्यांना काही चिकन मटन आणायला घराच्या बाहेर पडला. त्याच्यानंतर ते घेऊन तो घरी आला. घरी आल्यानंतर मग आता ती बहीण होती, भाऊ होता आणि आई आतल्या घरामध्ये काहीतरी काम करत होती. आता यावेळेस त्या भावाचं आणि बहिणीचं वाद झाला, भांडणं झाले. भाऊ सांगत होता की तू अशा पद्धतीनं अनेकांशी वागते वगैरे, ब्लॅकमेलिंग करते, सोशल मीडियावरती काही चित्रविचित्र फोटो टाकते वगैरे, तर ते तू करू नकोस वगैरे, हे सगळं आपल्याकडे आहे, चार पैसे आहेत तर त्यामध्ये आपण सुखी आहोत. पण यावरून यांच्यामध्ये वाद होतो, यांच्यामध्ये भांडणं होतात आणि त्याच्यामुळे ती बहीण त्या भावाचा अपमान करते. त्याला म्हणते की तू माझ्या तुकड्यावरती जगणारा कुत्रा आहेस आणि तू मला शिकवण्याच्या भानगडीत पडू नको. आता भावाची तुलना तिनं कुत्र्याबरोबर केली. ही ऐकल्यानंतर तो जो भाऊ आहे त्याला आला प्रचंड राग आणि मग त्यानं आंचलला टुपटुप करून त्यानं दोन थोबाडीत मारल्या तिला. आता तिला मारलं हे तिला काही सहन झालं नाही आणि मग तिच्याकडे एक चाकू होता, तो चाकू घेतला आणि तिनं भावावर मारायला सुरुवात केली, हल्ला करायला सुरुवात केली. आता एक तर भाऊ असा तगडा बिगडा भाऊ होता आणि ही अशी नाजूक साजूक, त्याच्यामुळं भावानं मग तिचा हात धरला. आता भावाला प्रचंड राग आला, ही चाकू मारायला लागली, त्याच्यामुळं त्यानं तिचा चाकू, तिचा हात पकडला, तिचा चाकू हिसकावला आणि तिच्यावरच त्यानं हल्ला केला आणि आरडाओरडा सुरू झाला. आरडाओरडा सुरू झाल्यानंतर घरामध्ये आई होती, ती आई धावत आली आणि धावत आली तर बघते आपली मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे. आता याच्यामध्ये आईला सुद्धा त्या मुलीचा प्रचंड राग आलेला होता, कारण तिला सांगून पण आपण ऐकत नव्हती, ती वेगळ्या पद्धतीनं वागत होते. आणि याच्यामध्ये मग त्यावेळेस त्या आईनं तिथं आरडाओरडा केला नाही. आता पोरगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे, मग आता करायचं काय, तर तिचा आता मृत्यू पण झाला. त्यामुळे मग यांनी काय केलं, घरामध्ये रक्तबिक्त जे आहे ते सगळं साफ केलं आणि हिची बॉडी जी आहे तिला सुतळीनं बांधलं आणि त्यानंतर मग त्याची विल्हेवाट कशी लावायची त्याच्यासाठी काही वेळ वाट बघत बसले आणि मग मध्यरात्री त्यांनी एका खड्ड्यामध्ये तिची बॉडी जी आहे ती टाकून दिली. त्या नहरच्या बाजूला त्यांनी त्या बाजूला टाकली आणि नंतर मग आता ह्यांनी प्लॅन केला माईलेकांनी. मुलगा मुलगा आईला म्हणतो की आता आपण एक काम करूया, तुला दवाखान्यात घेऊन गेलोय असं दाखवूया आणि मग त्या ही कुठेतरी बाहेर गेली असं दाखवता येईल, अशा पद्धतीनं प्लॅन केला. एका खड्ड्यामध्ये ती बॉडी टाकली आणि नंतर तो मुलगा जो आहे तो आईला घेऊन एका दवाखान्यामध्ये आला आणि त्यानंतर पुन्हा तो माघारी गेला आणि ती जी बॉडी आहे ती बॉडी त्यानं त्या कालव्याच्या बाजूला टाकलेली होती. आणि त्याच्यानंतर ते माघारी आले, काहीच झालं नाही अशा पद्धतीनं वागायला लागले आणि नंतर मग ती बॉडी पोलिसांना मिळते. त्यानंतर मग मग त्या बॉडीला बांधताना मग दगड वगैरे बांधलेला होता, पण ती बॉडी नंतर पोलिसांना सापडली. त्याच्यानंतर मग पोलिसांनी तपास केला आणि तपास केल्यानंतर मग या दोघांनाही ताब्यात घेतलेलं होतं.
आता या सगळ्यामध्ये नंतर मग पोलिसांनी खटला दाखल केला होता आणि यामध्ये या सन्माननीय न्यायालयानं सिद्धार्थला मॉडेल आंचल यादवच्या हत्येप्रकरणी त्या भावाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तर आईनं मुलाला म्हणजे पुरावे नष्ट करणे किंवा हत्येमध्ये सहभागी याच्यामुळे तीन वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावलेली. तर अशा पद्धतीनं ही घटना समोर आलेली आहे. पण या सगळ्या प्रकरणामधून आजच्या तरुण पिढीला फार मोठा धडा मिळतो. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला यश मिळवायचं आहे, शॉर्टकट वापरा किंवा मीडियाचा वापर करा, प्रसिद्धी मिळवण्यासाठी असं करा तसं करा, चुकीचा मार्ग निवडा, हे सगळं केलं जातं. पण असा कुठलाही शॉर्टकट हा तेवढ्यापुरता काम करतो. शॉर्टकट वापरून कुणीही यशस्वी होत नाही किंवा शॉर्टकट वापरून यशस्वी झालेला माणूस हा ते यश टिकवू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर पूर्ण स्ट्रगल केलं पाहिजे, यशस्वी व्हायचं असेल तर सुख दुःख सगळं भोगलं पाहिजे, तरच आपण त्या यशापर्यंत जाऊ शकतो. आणि ह्या सगळ्यांमध्ये अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे तुम्ही बाहेर किती सेलिब्रिटी असा, बाहेर किती पैशावाले असा, बाहेर तुमचं नाव असू द्या, हे असू द्या, ते असू द्या, काही कोणाला देणं घेणं नाही. पण तुमच्या घरामध्ये तुमचा परिवार, तुमचे आई वडील, जोडीदार, मुलं, घरातली माणसं या सगळ्यांबरोबरती तुमचे अत्यंत चांगले संबंध असले पाहिजेत. कारण कुठल्याही संकटाही बाहेरची माणसं बिनसं कोणी मदतीला येत नाही, आपल्याच घरातली लोकं आपल्या अडचणीला येतात आणि त्याच्यामुळे त्यांच्याबरोबरती चांगले संबंध असले पाहिजेत. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.